हाय, हॅलो, नमस्ते. मी मिनल तुमच्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Good morning. आणि आज आहे शुक्रवार, तर शुक्रवारची देवपूजा म्हणजे रोजची देवपूजा मी कशी करते ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पर शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रोजचीच देवपूजा करण्या अगोदर मी घरातली सगळी कामे आवरून घेते. त्यानंतर मी देवपूजेला निवांत टाईम देते. देवपूजा करताना सगळ्यात आधी काय होतं ना की देवपूजा करताना घरामध्ये आपण आगल्या दिवशीची जे काही फुलं वगैरे वाहिलेली असतील तर ते सगळे काढून घ्यायचे आहेत. काढून घेतल्यानंतर ते फुलं आपल्याला कचऱ्यामध्ये म्हणा किंवा इकडे तिकडे नदीमध्ये फेकायचे नाही आहेत. तर ते फुलं तुम्ही काय करू शकता, तर ते फुलं तुम्ही फेकून न देता सुकलेले फुलं तुम्ही तुमच्या बाहेर अंगण वगैरे असेल किंवा मग तुमच्या कुंडीमध्ये किंवा तुमच्या झाडांमध्ये तुम्ही तिथे टाकू शकतात. कारण इकडे तिकडे फेकण्यापेक्षा त्याचं म्हणजे झाडांमध्ये तुम्ही पुरवून जरी दिलं तर चांगलं असेल, बेस्ट असेल. तर त्यानंतर बघा सगळे देव मी खालती एका ताटामध्ये काढून घेणार आहेत. तर हे जे जल आहे तर देवासाठी जे जल ठेवतो आगल्या दिवशीचं, तर ते पाणी आपल्याला म्हणजे इकडे तिकडे टाकून न देता आपल्याला ते पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे किंवा प्यावून थोडंसं प्यायचं आहे. नाहीतर मग तुम्ही झाडांनासुद्धा पाणी घालू शकतात ते, पण मग इकडे तिकडे टाकायचं नाही आहेत. तर त्यानंतर बघा सगळ्या देवांना छान असं ताटामध्ये काढून घेतलेलं आहेत. त्यानंतर देवाला लागणारं साहित्य म्हणजे ताट, पाणी, त्यानंतर जे काही फुलं, तर हे सगळं मी आधीच तयारी करून ठेवते. तर देवपूजेच्या अगोदर हे सगळं बेडरूममध्ये म्हणजे देवघरात इथे आणून ठेवते. त्यानंतर लागणारे साहित्य म्हणजे सारखं उठावं लागणार नाही, वेळेवर सगळं जागेवर म्हणजे आणून ठेवते मी. त्यानंतर पुढचं काम असं तर देवाचा म्हणजे देवारा जो आहे तो छान असा झटकून आणि पुसून घेणार आहे. रोजच्या रोज पुसून घेत असते. तर काय होतं ना की रोजच्या रोज धूळ खूप येत असते. रोजच्या रोज असं पुसून घेतलं ना तर देवघरावरती अगदी म्हणजे धूळ वगैरे राहत नाही आणि चांगला पुसून घेत असते रोजच्या रोज. ह्या ज्या पायऱ्या आहेत त्यासुद्धा काढ घालत्या पायऱ्या आहेत, पण मग मी रोजच्या रोज इतक्या काढत नाहीत. अगदी डीप क्लिनिंगच्या वेळेस मी काढून स्वच्छ करत असते. त्यानंतर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्याचबरोबर माझी व्हिडिओ कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. देवपूजेला कोणत्या गोष्टी तुम्हाला म्हणजे काय तुम्हाला क्वेश्चन असेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर सगळ्यात आधी देवपूजा करायच्या आधी मी छान वस्त्र अंथरून घेतलेलं आहे देवाचं. तर लाल लाल कलरचं वस्त्र मी अंथरून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा देवांची छान आंघोळ कशी घालायची, तर तुम्ही ताटामध्ये तांब्याचं ताट घेऊ शकतात आणि त्यामध्ये तुम्ही एक एक देवाची आंघोळ घालायची आहेत. एक एक देवाला आंघोळ घालताना काय होतं ना की सगळे देवांना एकत्र आंघोळ घालायची नाही आहेत, कारण एकमेकांचं पाणी दुसऱ्या देवांच्या अंगावरती जातं. त्यामुळे एक एक देवांना घेऊन आंघोळ घालायची आहेत. आंघोळ घालताना रोजची देवपूजेमध्ये आंघोळ मी अशीच सिंपल आंघोळ घालत असते पाण्याने. आणि आठवड्यातून एकदा ते दोनदा मी देवांना छान असं पितांबरीने छान स्वच्छ करून घेत असते आणि रोजची आंघोळ ही साध्या पाण्यानेच करत असते. त्यानंतर बघा, आंघोळ घालताना जे पाणी राहतं देवपूजेचं किंवा देवांच्या आंघोळीचं जे पाणी असतं ते आपण झाडांना वगैरे घालू शकतो. इकडे तिकडे पाणी टाकायचं नाही आहे, तुम्ही झाडांना टाका किंवा तुमच्या बाहेर अंगण वगैरे असेल किंवा जे मोठे झाडं असतील घराच्या बाहेर त्यांनासुद्धा तुम्ही हे पाणी घालू शकतात. आणि फक्त तुळशीला हे पाणी घालायचं नाही आहे, तुळशीमध्ये हे पाणी घालायचं नाही आहे, तुम्ही दुसऱ्या झाडांना हे पाणी घालू शकतात. त्यानंतर बघा, देवपूजेच्या आधी सगळ्यात आधी मी इथे दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला देवपूजा करायची आहे. तर दिवा लावून घेतलेला आहे. तर दिवा लावून झाल्यानंतर सगळ्यात आधी इथे मी देवांची पायरीनुसार मांडणी करून घेणार आहे. तर पायरीनुसार मांडणीचा हा सुद्धा ब्लॉग मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर नक्कीच जाऊन चॅनलला बघा. देवांची सजावट कशी करते, कोणते कोणते वस्त्र आहेत माझ्याकडे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवेल मी. आणि माझी सगळ्यात आधी तर देवांची पायरीनुसार मांडणी करून घेणार आहे. देवांना छान असं पायरीनुसार मी जागेवरती ठेवलेलं आहेत. त्यानंतर बघा, पायरीनुसार मांडणी करताना हे जे कासव वगैरे आहेत, तर कासव हे तांदळात का ठेवलेले आहेत, कारण तुमच्याकडे जर दोन प्रकारचे कासव असतात, एका कासवाच्या खालती प्लेन असतं आणि दुसऱ्या कासवाच्या खालती अंकवारी असते. तर अंकवारी असलेलं कासव नेहमी तांदळामध्येच ठेवावं आणि ज्या खालती अंकवारी नसेल तर ते तुम्ही पाण्यात ठेवू शकतात. तर त्यानंतर बघा, स्वामी समर्थांची जी पावलं आहेत हे मी अक्कलकोटवरनं आणलेली आहेत. तर अक्कलकोटवरनं पावलं मी तिथूनच आणून त्यांचे छान म्हणजे अक्कलकोटला पावलांचीसुद्धा दर्शन करून आणलेलं आहेत. आणि त्यानंतर सगळे देवांची मी इथे स्थापना करून घेणार आहेत. छान देवांचं म्हणजे हे जे तुम्हाला श्रीयंत्र दिसत असेल हे सुद्धा मी दिंडोरीवरून आणलेलं आहेत केंद्रामधनं. तर त्यानंतर त्यावरती छान अशी कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहेत आणि सरस्वती मातेची जी रांगोळी आहे ती सुद्धा छान इथे देवघरात ठेवलेली आहेत. या ज्या कवड्या आहेत, 7 पिवळ्या कवड्या, यासुद्धा लक्ष्मीच्या प्रिय असतात, त्यामुळे या 7 कवड्या मी नेहमी देवघरात ठेवत असते. पुढचं म्हणजे हे जे जलपात्र आहे तर त्यामध्ये तांब्याचं जलपात्र आहे, त्यामध्ये तुम्ही रोज देवाला पाणी भरून ठेवायचं आहेत. आणि ही जी भगवद्गीता आहे तीसुद्धा माझ्याकडे मिनी भगवद्गीता आहे, तीसुद्धा देवघरात ठेवल्याने म्हणजे अगदीच मला प्रसन्न वाटतं.
तर छान अशी देवांची छान अशी स्थापना करून घेतलेली आहेत. आता पुढचं म्हणजे देवांना छान असं अष्टगंध लावून घ्यायचा आहे. तर अष्टगंध म्हणजे अष्टगंध लावताना जो करंगळीच्या बाजूचा बोट असतो त्या बोटानेच आपल्याला अष्टगंध देवांना गंध लावून घ्यायचा आहे. तर जे पुरुष देवता असतात त्यांना अष्टगंध लावायचं आहेत आणि ज्या देवी वगैरे असतात त्यांना आपण हळदी कुंकू लावायचं आहे, कुंकू लावायचं आहे. तर अशा पद्धतीने कुंकू कसं लावायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्याचबरोबर बघा देवांना अष्टगंध लावून घेतलेला आहे. पुढचं म्हणजे असं स्वामी समर्थांसाठी मी इथे मस्त शेला वगैरे आणलेला आहे. तर 2-3 प्रकारचे शेला माझ्याकडे आहे. मी स्वतःसुद्धा शेले बनवलेले आहेत. त्यानंतर ही रुद्राक्षाची माळ तीसुद्धा मी घातल्यावरती स्वामी महाराज खूप छान दिसत होते आणि फेटा वगैरे घातलेला आहे. तर अगदी स्वामी महाराज अगदी म्हणजे देवपूजा मला प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. तर त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या महिला म्हणजे स्त्री देवता आहेत त्यांना कुंकू लावून घ्यायचं आहेत आणि पुरुष देवतांना. तर देवपूजा छान अशी करता करता तुम्ही एकीकडे श्री स्वामी समर्थांचा जप करू शकता. जसं देवपूजा करताना आपलं पूर्ण मन देवपूजेमध्येच असलं पाहिजे, कारण कसं आपलं देवपूजा करता करता आपण एकीकडे आपलं लक्ष डोक्यामध्ये भरपूर सारे विचार चालू असतात. तर आपल्या विचार न येऊन देता आपल्याला देवपूजा करताना देवाचं नामस्मरण करायचं आहे किंवा तुम्ही एकीकडे देवाचं म्हणजे मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती तुम्ही जप लावू शकतात आणि ते त्या गोष्टी तुम्ही कानावरती ऐकलं तर खूप छान वाटेल तुम्हाला, पूर्ण दिवस खूप प्रसन्न जाईल. आणि बघा सगळ्यात आधी पूजा करून घेतली की जे श्रीयंत्र म्हणा, कवड्या म्हणा, यांना छान असं मी हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे देवांवरती. त्यानंतर जी आपली महादेवांची जी पिंड आहेत त्यांना तुम्ही हे अष्टगंध किंवा काही व्हायचं नाही आहे, त्यांना तांदूळ वाहून घ्यायचे आहेत आणि भस्म वगैरे असेल तर तुम्ही भस्म वगैरे वाहू शकतात. त्यानंतर बघा छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहेत. रांगोळी काढायचीच आहे तुम्हाला रोजच्या रोज. छान 2 पावलं आणि तुम्ही स्वस्तिक वगैरे काढू शकतात आणि रांगोळी काढल्याने त्यावरती सुद्धा छान असं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, तांदूळ व्हायचे आहेत आणि छान अशी माझी रोजची देवपूजा झालेली आहे. तर रोजची देवपूजा माझी कशी असते ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहेत आणि तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडलेला असेल, तुम्हाला माझ्या व्हिडिओपासून काही टिप्स मिळाल्या असेल आणि तुमचे काही क्वेश्चन असेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर देवपूजा करून घेतलेली आहे. शेवटचं म्हणजे तुम्ही तुपाचा दिवा लावून छान अशी आरती करून घ्यायची आहेत आणि आरती झाल्यानंतर धूप किंवा अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहेत, देवाचं औष्वण करून घ्यायचं आहे, देवांना छान असं ओवाळून घ्यायचं आहे. अगदी देवघर प्रसन्न वाटत असेल आणि मलासुद्धा तसंच अगदी फ्रेश वाटत होतं. देवांची देवपूजा केली की दिवस अगदी फ्रेश आणि घरामध्ये अगदी प्रसन्न वाटत असतं. आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी असते ती दूर होऊन जाते आणि घरामध्ये प्रसन्नच वाटतं दिवसभर आणि दिवससुद्धा आपला अगदी फ्रेश जातो, चांगला जातो. काही विचार येत असतील ते सुद्धा येणार नाहीत. तर तुम्ही रोजच्या रोज अशी देवपूजा करा. तर ही माझी रोजची देवपूजा अशीच असते.
तर व्हिडिओ आता इथे संपवते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही व्हिडिओ बघतात पण लाईक करायला एक लाईक नक्कीच करा, कारण मला पण समजतं की तुम्हाला व्हिडिओ आवडला का नाही. भेटते आता पुढच्या ब्लॉगमध्ये.